नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi सुरू झाल्यापासूनच अरबाज आणि निक्कीमध्ये जवळकी पाहायला मिळत आहे. केवळ प्रेक्षकांनाच नव्हे तर घरातल्या सदस्यांना देखील ती जाणवली. निक्कीचा विषय आला की अरबाज नेहमीच हळवा होतो किंवा तिच्यासाठी अगदी जीव तोडून खेळतो. जेव्हा त्याला नात्याबद्दल विचारलं तेव्हा त्याने आपण कमिटेड असून त्याला गर्लफ्रेंड असल्याचंही सांगितलं होतं. आणि या मुद्द्यावरूनच भाऊच्या धक्क्यावर अरबाज पटेलची रितेश भाऊने देखील शाळा घेतली होती. आणि आता समोर आलेल्या माहितीनुसार बिग बॉसच्या घराबाहेर असलेली अरबाज पटेलची गर्लफ्रेंड लीजा बिंद्रा हिने अरबाजशी निगडीत आता एक पोस्ट केली आहे, जी सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे, ज्यामध्ये तिने अरबाज पटेलशी असलेलं नातं आता तोडून टाकलं आहे. लीजाने स्वतःचाच एक सेल्फी शेअर करून त्यावर मित्रांनो कृपया मला अरबाज संबंधित कमेंट किंवा मेसेज करू नका असं कॅप्शन दिलं आहे. अरबाज आणि निक्कीची वाढती जवळकी पाहून अनेक नेटकरी लीजाला अरबाजविषयी प्रश्न विचारायचे. काही वेळेस ती त्यांच्या प्रश्नांची उत्तरे द्यायची. मात्र आता तिची ही नवी पोस्ट पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसला आहे. तसेच निक्कीमुळेच अरबाज आणि लीजाचा ब्रेकअप होणार असा अंदाजही वर्तवला जात आहे. अरबाज आणि लीजा हे मागील अनेक वर्षांपासून एकमेकांच्या प्रेमात आहेत. मात्र आता निक्कीमुळे त्यांचं नातं तुटण्याच्या मार्गावर आहे.